जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला सुंदर बनवायचं आहे, चेहऱ्यावरचे चेहऱ्यावरचे काळेपण, वांगमुळे काळी पडलेल्या स्किनला, चेहऱ्यावरील काळे डागांना दूर करायचं आहे, तर मी आज तुमच्यासोबत एक चमत्कारी होम रेमेडीज शेअर करणार आहे. ह्या रेमेडीला मेल फिमेल दोन्ही यूज करू शकते. जेवढी सोपी आजची ही रेमेडी आहे तेवढीच खूप जास्त इफेक्टिव्ह आजची ही व्हिडिओ आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे dark spot, dark circle and पिगमेंटेशनच्या प्रॉब्लेमला remove करण्यासाठी आहे ही रेमेडी. एकच आहे पण तुमच्या तुमच्या सगळ्या स्किन प्रॉब्लेमला कायमची मुक्ती देणार. म्हणजे की जे तुमची स्किन आहे ते क्लिअर होणार, येणारी स्किन टोन करणार, स्किनचा कलर पण चेंज करणार आणि ग्लोईंग पण बनवणार. तुम्हाला तुमच्या स्किनला सुंदर बनवायचे आहे तर तुम्ही ह्या व्हिडिओला कंप्लीट एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ चांगली वाटली तर लाईक शेअर करा. तर तुम्हाला घ्यायचे आहे काचेचं बाऊल आणि ह्या बाऊलमध्ये ॲड करायचे आहे वन स्पून सॉल्ट म्हणजे की मीठ. फ्रेंड्स, मीठमध्ये antibacterial properties and cleansing properties राहते, जे ॲक्ने पिंपल्सला थांबवते. त्याशिवाय डल स्किन सेल्सला रिमूव्ह करण्यासाठी मीठ खूप जास्ती इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहे. हे काळेपणा रिमूव्ह करून मळला चेहऱ्यावरून काढून टाकायचे काम करते. त्यासोबतच मिठाचा वापर केल्याने स्किन एक टोन लाईटन होऊन चमकायला लागते. जर तुमची त्वचा पिंपल्समुळे खूपच खराब झाली असेल किंवा तुमच्या चेहऱ्यावर डाग पडले असतील तर मी तुम्हाला मिठापासून बनलेला एक खास स्क्रब सांगते. हा स्क्रब तुम्ही घरीच तयार करू शकता. केवळ यात तुम्हाला घरात मिळणाऱ्या इतरही काही वस्तूचा समावेश करावा लागेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्क्रबने त्वचेचे नुकसान होत नाही, तर याने त्वचेवरील मृत पेशी दूर होतात आणि त्वचेवर चमक येते. आंघोळ केल्यानंतर आपल्याला मीठ घ्यायचे आहे. मीठ आपल्या चेहऱ्यावर स्क्रब करायचे आहे. हळूहळू गोल फिरवत हे लावायचे आहे. याने त्वचेवरील मृत पेशी दूर होतील आणि त्वचेची रोमछिद्र मोकळे होतील. जर नाकाजवळ जास्ती ब्लॅकहेड्स असतील तर तिथे हळूहळू स्क्रब करा. हा सॉल्ट स्क्रब तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरू शकता. तर जे हे रेमेडी आपण तयार करत आहे, तर आधी आपण इथे एक मोठा चमच मीठ घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये ॲड करायचे आहे वन स्पून शुगर पावडर म्हणजे की साखर. साखर तुम्ही पावडर बनवूनही श टाकू शकता किंवा तुमच्याकडे बारीक साखर असेल तर पावडर नाही बनवलं तरी चालेल. साखर चेहऱ्यासाठी वरदान आहे. चमचाभर साखरेची चालते, चेहऱ्यावर जादू येईल, नैसर्गिक तेज येणार. साखर आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकत नाही, पण त्वचेसाठी नक्कीच फायदेशीर ठरते. त्वचेला साखर लावल्याने अनेक फायदे होते. साखर त्वचेमध्ये नैसर्गिक एजंट म्हणून काम करते. आपण फक्त साखरनेही चेहऱ्याचे स्क्रब करू शकतो, जे त्वचेवरील मृत त्वचा काढ काढून ग्लोईंग स्किन बनवते. त्यासोबतच साखरेचा वापर आपण अनेक कारणांसाठी करतो.
पण साखरेचा वापर त्वचेवर कशा पद्धतीने करायचा याची माहिती फार कमी लोकांना माहिती आहे. त्यासोबतच याच्यामध्ये ॲड करायचे आहे रो मिल्क, म्हणजे की कच्चे दूध. कच्च्या दुधामध्ये असते vitamin A, D, E and K. हे एक नॅचरल क्लिन्झर आहे. प्रोटीन प्रेझेंट राहते मिल्कमध्ये, त्यामुळे तुमची स्किन एक्सफोलिएट होते. तर तुम्ही याला चांगल्याने मिक्स करायचे आहे. कच्च्या दुधाचे सुंदर त्वचेसाठी चमत्कारी फायदे आहे. ऐकाल तर तुम्हीच आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या चेहऱ्याला तुम्ही सुंदर बनवण्यासाठी कच्च्या दुधाचा वापर करू शकता.
यात मोठ्या
मोठ्या प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम यासारखी तत्वे असतात. याचा टोनर म्हणून तेलकट त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यात मोठ्या प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम यासारखी तत्वे असतात. याचा टोनर म्हणून तेलकट त्वचेसाठी उपयोग होऊ शकते. यासाठी थोड्याशा कच्च्या दुधात काही थेंब लिंबाचे रस मिळून या मिश्रणाला चेहरा आणि मानेला लावा आणि काही वेळाने गरम पाण्याने चेहरा धुवा. असे केल्याने तुमचा चेहरा चमकदार होतो. त्यासोबतच तुमचे चेहऱ्यावरचे काळे डाग पण रिमूव्ह होणार, ॲक्ने प्रॉब्लेम आहे ते पण गायब होणार, तुमचा चेहरा खूप जास्ती क्लीन होणार. त्यासोबतच चेहऱ्यावरच्या डार्क स्पॉटलासुद्धा लाईटन करण्यामध्ये मदत करणार, काळेपणा पण हरवणार. तर फक्त मिल्क वापरूनही तुम्ही आपला चेहरा उजळवू शकता. तर हे रेमेडी इथे बनवून तयार आहे. ह्या तिन्ही इन्ग्रेडियंट्सला चांगल्याने मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्या हाताच्या मदतीने चेहऱ्यावर लावा. चेहऱ्यावर हात गोल फिरवत हे लावा. याने त्वचेवरील मृत पेशी दूर होतील आणि त्वचेची रोमछिद्रे मोकळी होतील. जर नाकाजवळ जास्ती ब्लॅकहेड्स असतील तर तिथे हळूहळू स्क्रब करा. दोन ते तीन मिनिट रब करायचे आहे, त्यानंतर वॉश करायचे आहे. असं केल्याने तुमच्या चेहऱ्यावर जे काही डाग धब्बे आणि मेलाझ्मा अँड पिगमेंटेशन आहे ते रिमूव्ह होणार, काळेपणा गायब होणार. तर तुम्ही रोज वापरा ही रेमेडी, तुमचा चेहरा खूप गोरा, सुंदर आणि चमकदार होणार.
फ्रेंड्स, खूप युजफुल व्हिडिओ आहे, ट्राय नक्की कराल.
तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे पण माझे व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर एक वेळ ही रेमेडी नक्कीच ट्राय कराल. रेमेडीचे रिझल्ट खूपच अमेझिंग, खूपच छान आहे. हप्त्यामध्ये दोन ते तीन वेळा ह्या पद्धतीने अप्लाय करून तर आजच्यासाठी एवढंच.
रफ करा.
व्हिडिओ बघण्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.